शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस. तर आज आपण दिनांक सतरा जून ते दिनांक सव्वीस जूनपर्यंत राज्यात एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, करूया सुरुवात. शेतकरी बंधूंनो, दिनांक सतरा जून ते दिनांक सव्वीस जूनपर्यंत राज्यात सर्वाधिक मोठ्या पावसाची शक्यता नाही. मात्र काही जिल्ह्यामध्ये बहुतेक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होईल. हा पाऊस त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळीकडे नाही. तर बघूया किती तारखेला हलका ते मध्यम पाऊस कोण्या जिल्ह्यामध्ये होईल ते. तर दिनांक अठरा आणि दिनांक एकोणीस जून रोजी अहमद अहमदनगर तसेच संभाजीनगर, जालना, परभणी, काहीसा बीडचा भाग, हिंगोली, वाशिम, यवतमाळ तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार तसेच नाशिक, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि पुणे या जिल्ह्यामध्ये दिनांक अठरा जून आणि दिनांक एकोणीस जून रोजी दुपारनंतर आपल्याला हलका ते मध्यम पाऊस झालेला दिसेल. उर्वरित जिल्ह्यामध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर दिनांक वीस जून ते दिनांक चोवीस जूनपर्यंत गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, इकडे जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये दिनांक वीस जून ते दिनांक चोवीस जूनपर्यंत दुपारनंतर हलका ते मध्यम पाऊस झालेला दिसेल. त्यानंतर दिनांक पंचवीस जून आणि सव्वीस जूनला आपल्याला राज्यात सगळीकडे ढगाळ वातावरण दिसेल आणि स्थानिक वातावरण निर्माण होऊन एखाद्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस झालेला दिसेल. तर शेतकरी बंधूंनो, हा होता दिनांक सतरा जून ते दिनांक सव्वीस जूनपर्यंतचा हवामान अंदाज.